भविष्याचं ध्येय बाळगून वाटचाल केल्यास ध्येयापर्यंत निश्चितच पोहोचता येतं. सर्जेराव पाटील. भविष्याचे ध्येय बाळगून वाटचाल केल्यास ध्येयापर्यंत निश्चितच पोहोचता येतं, उच्च पातळीवर पोहोचता येतं. त्यासाठी विद्यार्थ्यांनी सकारात्मक विचार ठेवून मेहनत केली पाहिजे, असं प्रतिपादन बिऊर केंद्राचे केंद्रप्रमुख सर्जेराव पाटील यांनी केलं. ते जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे आयोजित इयत्ता चौथी सन 2024-25 या शैक्षणिक वर्षातील विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ कार्यक्रमात बोलत होते. यावेळी सरपंच प्रियंका पाटील म्हणाले की बालवयापासूनच झालेले संस्कार महत्त्वाचे असतात. विद्यार्थ्यांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता सक्षमपणे काम केलं पाहिजे. यावेळी सरपंच प्रियंका पाटील, सचिन पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश गायकवाड, उपाध्यक्ष प्रताप माने, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, शिक्षक मोहन पवार, गौरी गायकवाड, स्नेहल पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी दिया गायकवाड, शिवन्या पाटील, भार्गवी पाटील, श्वेता मोहिते, स्वराली पाटील या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. तसेच यावेळी इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी शाळेसाठी मल्टीमीडिया स्पीकर सिस्टीम सेट 6000 रुपये किमतीचा भेट दिला. कार्यक्रमासाठी पालक शरद पाटील, ज्योती गायकवाड, रुपाली मोहिते, स्नेहल पाटील, सोनाली सुतार, मनीषा माने, जयश्री पाटील, बाबूराव पाटील आदी पालक व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मोहन पवार यांनी केला, तर आभार शिवाजी पाटील यांनी मानलं. BBL मराठीसाठी प्रतिनिधी दिनेश हसबनीस, शिराळा.
कार्यक्रम केला आणि त्यानिमित्तानं आपल्या लक्षात आलं की या चौथीसारख्या पहिली ते चौथीचा वर्ग असून सुद्धा केवळ एवढ्या छोट्या शाळेत सुद्धा अतिशय मोठा असा कार्यक्रम या ठिकाणी घडू शकतो आणि अशा कार्यक्रमाला अतिशय गावच्या आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी सन्माननीय आमदार साहेब हे सुद्धा उपस्थित राहू शकतात. ह्याच्यापेक्षा आणखी मोठं काय आहे? म्हणजे शाळेचं कुठंतरी त्या ठिकाणी कार्यकर्तृत्व आहे आणि गावच्या लोकांचा सुद्धा या गोष्टीमध्ये विशेष सहभाग आहे. ते असल्याशिवाय हे होत नाही. अगदी मोठ्या मोठ्या शाळांना सुद्धा ते शक्य झालेलं नाही, ते इथं आपल्या शाळेनं घडवून दाखवलं. आणि त्यातलाच एक उपक्रम म्हणून या ठिकाणी आपण इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांचा निरोपाचा समारंभ आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा निरोप देत असताना आता पाटील सरांनी जे सांगितलं की चौथीचा वर्ग म्हणजे काही शेवट नाही, अजून असे बरेच टप्पे आहेत आपल्या आयुष्यातला. बाळांनो एकच मिनिट, आपल्या आयुष्यातला सर्वात महत्वाचा अगदी पहिलाच टप्पा जो आहे तो पहिली पायऱ्या चढत चढत आपण मंदिरात जाताना पहिल्या पायरी पाय दिल्यानंतर हळूहळू वरच्या पायऱ्या देत असतो, बरोबर का? आणि मग कुठेतरी आपल्याला त्या देवळातली घंटी वाजवण्याची संधी मिळते, देवाला आपण नमस्कार करतो आणि मला चांगलं सुख समृद्धीचं आयुष्य दे आणि मला माझं कल्याण कर असं आपण त्याला विनवणी करतो. पण खरं तर आपण देवाला नम्रतापूर्वक विनंती करत असताना आपण हात जोडून त्याला सांगतो, पण करणार आहे कोण?
आपणच करणार आहे, आपलं चांगलं आपणच करणार आहे. आपल्याला ज्या चांगल्या सवयी आहेत त्या सवयी आपल्या घरातून, आपल्या शाळेतून आणि आपल्या समाजातून मिळत असतात. आपलं पाऊल जर चुकीचं पडायला लागलं तर त्याला समाज, तेवढंच आपलं कुटुंब आणि तेवढीच आपली शाळा सुद्धा जबाबदार असते. आणि म्हणून आपल्या या पालकांनी या शाळेमध्ये अतिशय विश्वासानं, आमचे हे त्रिदेव आहेत, या ठिकाणच्या गायकवाड मॅडम असतील, पवार सर असतील, आमचे शिवाजीराव पाटील सर असतील, हे सगळे त्रिदेव मंडळींच्या विश्वासावर ठेवून या गावातल्या लोकांनी काय केलेलं आहे, आपल्या गावातली दाखलपात्र असणारी सर्वच्या सर्व मुले या शाळेत दाखल केलेली आहेत. आज भागामध्ये पाहिलं तर लाल, हिरव्या, पिवळ्या गाड्या अनेक फिरतायत, त्या गाडीत आपल्या गावात प्रवेश नाही. हे अतिशय अभिमानानं सांगायची गोष्ट वाटते. का तर गावच्या लोकांचा, पालकांचा विश्वास आहे की माझा मुलगा या शाळेमध्ये किंवा माझी मुलगी या शाळेमध्ये घातल्यानंतर नक्कीच तिचं चांगलं कल्याण होईल, तिच्याकडे विशेष लक्ष देऊन तिच्या अध्यापन प्रक्रिया चांगल्या प्रकारे होतील असा विश्वास पालकांना वाटतो. आणि तो पालकांना वाटत असण्याचं कारण आज आहे, पण यापूर्वी सुद्धा अशाच ठिकाणी हे गाव जरी छोटं असलं तरी सर्वच्या सर्व मुले या ठिकाणी येतात. याच्यामध्ये आमच्या शिक्षकांचं खरं तर 100% खणखणीत नाणं ज्याला म्हणतो ते काम असल्याशिवाय हे होत नाही. आणि ते काम अविरतपणे चालवण्याचं काम या ठिकाणची मंडळी, सर्वच मंडळी आमचे शिक्षक करत आहेत. मला आठवतंय यापूर्वी या गावचं एक वैशिष्ट्य साधारणपणे 94-95चा कालावधी असेल, या ठिकाणी मोठी अशी कौलारू इमारत, सातवीचे वर्ग होते आणि ढवळीचे मलपाटे म्हणून इथं मुख्याध्यापक होते. त्यांच्या हातात असणारे विद्यार्थी आज इथं कदाचित व्यासपीठावर बसलेल्यापैकी असतील. त्या काळचं जे असणारे शाळेचं वैभव आहे ते वैभव असं तसं नव्हतं. तालुक्यातनं स्पेशल या गावाला गाडी आहे, इथंपर्यंत आणून सोडतात, पुन्हा इथून घेऊन जातात, स्पेशल गाड्या आहेत. म्हणजे लोकप्रतिनिधींचं सुद्धा काम या ठिकाणी विकासाचं महत्वाचं आहे. आणि असं असणारं हे गाव संपन्न असं असणारं हे छोटंसं या ठिकाणी मोठं धरण आहे. त्या धरणाचा सुद्धा तुमच्या गावाला कृषीच्या माध्यमातून शेती सुजलाम आणि सुफलाम करण्याच्या माध्यमातून उपयोग होत आहे. अतिशय चांगलं कार्यकर्तृत्व, नेतृत्व या ठिकाणाहून तयार होत आहे. आपल्या तालुक्याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर आता सरांनी बिरदेवचं उदाहरण दिलं, कालच घडलेली घटना आहे. तर यमगे, कागल तालुक्यातलं यमगे या ठिकाणचा तो विद्यार्थी आहे. अतिशय डोंगरामध्ये आपल्या वडिलांच्या बरोबर, चुलत्या मालत्यांच्या बरोबर मेंढरं राखण्याचं काम करत होता. आणि ती घटना ज्या वेळेला घडली त्यावेळेला अक्षरशः सरांनी सांगितलं तसं तो त्या मेंढरांचे केस कापत होता. लक्षात आलं का, लोकर कापणे म्हणतो आपण त्याला, तसं काम करत होता. आणि हे करत असताना त्याला फोन आला की अरे बाळा, तुझं अशा अशा पद्धतीनं सिलेक्शन झालंय.
त्या माळ रानावरती आणि त्या असणाऱ्या आपल्या पूर्वीजात जो व्यवसाय आहे मेंढर पालन, अशा ठिकाणी त्याला तो धक्का बसला, अतिशय आनंद झाला. आणि अशा घटना कदाचित तुमच्या आयुष्यामध्ये भविष्यात मिळाव्यात आणि या दृष्टिकोनातून त्याची रुजवणूक, त्याचं सुरुवात या ठिकाणची आमची ही संघ मंडळी करतात. आपले आई वडील प्रसंगी बाळांनो, आपले आई वडील प्रसंगी कावले, रागावले तरी राग मानून घेऊ नका. ते कशासाठी सांगत असतात? तुमचं पाऊल योग्य दिशेने पडावं यासाठी सांगत असतात. आमचे शिक्षक कधीतरी तुम्हाला तुमचा अभ्यास कमी असेल किंवा एखादी चुकीची गोष्ट केली असेल तरी सुद्धा रागावतात, डोळे वटारतात. मारत नाही आम्ही कोणाचा. तुम्हाला कधी मारतोय का कोण? मारत नाही, आमचे शिक्षक मारत नाही, परंतु तुम्हाला योग्य वळण लावण्यासाठी काही शाब्दिक गोष्टी तुम्हाला सांगत असतात, त्यावेळेला राग मानून घेऊ नका. आणि असंच आता चौथीपर्यंत तुमचं जे यश आहे या यशाला अजून तुमच्या इथं असणाऱ्या पलीकडच्या प्रांगणामध्ये असणारं तुमचं हायस्कूल आहे, या हायस्कूलमध्ये गेल्यानंतर आपल्या शाळेची चांगली आठवण ठेवा. तिथून पुढे भविष्यामध्ये तुम्हाला कॉलेजला जाता येईल. कॉलेजच्या माध्यमातून आज उद्याचे भविष्याचे भारताचे नागरिक याच ठिकाणी आपल्या समोर बसलेले आहेत, यांना पुढील आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळो. यातूनच काही विद्यार्थी अधिकारी व्हावेत, चांगलं नेतृत्व करणारे लोक या ठिकाणी तयार व्हावेत आणि आपल्या तडवळे गावचं, आपल्या पालकांचं आणि आपल्या शिक्षकांचं नाव उज्ज्वल करावं अशा प्रकारच्या मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.